जय हिंद मित्रांनो, मी बुस्टर उमेश पाटील तुमच्या या सेशनमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो बघा, आपल्याला तहान लागली की विहीर खोदायची फार सवय. म्हणजेच काय माहिती का, नॉर्मली आपण ज्यावेळेस पद निघतात, त्याची ऍडव्हर्टाईज निघते, त्यावेळेस बरेच पोट्टे अभ्यासाला लागायला सुरुवात करतात. त्याच पद्धतीनं आता असं होणार आहे. महाराष्ट्रातला तमाम विद्यार्थी संख्या जी आहे ती जर पाहता ती लाखोच्या वर आहे. पदांची संख्या जी आहे ती हजाराच्या वर आहे. आणि मग लाखो आणि हजार यांचा जर गुणोत्तराचा आपण जर विशेष असा आढावा घेतला तर आपल्याला <clears throat> खूप ताकदीनं काम करावं लागलंय. आणि त्यावेळेस म्हणावं लागल लावा ताकद. आता ताकद लावण्याच्या अगोदर काही गोष्टी आपण समजावून घेऊया. फार आनंदाची बातमी अशी आहे सध्याच्या स्थितीला की महाराष्ट्र शासन गृह विभागानं इथं एक शासन निर्णय क्रमांक पोलीस 1125 या पद्धतीनं एक निर्णय त्यांनी आता सध्या दिलेला आहे. बघा, हे सगळ्या गोष्टी आहे की काय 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 ह्या गोष्टी आपल्याला बघायच्या नाहीयेत. परंतु प्रस्तावना काय टाकली होती? प्रस्तावना अशी टाकली होती की महाराष्ट्र राज्य पोलीस जे आहे ना, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील पोलीस शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई यांच्यासाठी प्रस्तावना टाकली गेली होती की बाबा यांचे पद भरा म्हणून. ठीक आहे, ती प्रस्तावना कशी टाकली गेली की 1/1/2024 आणि 31/12/2024 या दरम्यान रिक्त झालेली जी पदं आहेत, ठीक आहे, आणि त्याच सोबत 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीत सुद्धा होणारी रिक्त पदे भरण्याची, म्हणजे 2 वर्षांची रिक्त पदे जी होणार आहे ती रिक्त पदे भरण्याची जी आहे ती प्रोसेस करावी, असं तिथं भरती प्रक्रिया मान्यता देण्यात यावी असा प्रस्ताव टाकला होता. 12/8/2025 रोजी झालेल्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव सादर करण्यात आला. मग माननीय मंत्रिमंडळानं ह्या गोष्टीला मान्यता दिलेली आहे, ही आनंदाची बातमी आहे. आता मान्यता दिलेली आहे पण पद कोणते कोणते ते पण मी सांगणार आहे, डोंट वरी. आपण पुढे सरकूया. आता बघा, इथे ही जी पदं आहेत, शासन निर्णय काय झाला, आता प्रस्तावना तर मांडली, पण शासन निर्णय काय झाला? मग शासन निर्णय असा सांगतो की बाबा हो, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई, कारागृह विभागातील पोलीस शिपाई आणि याच्यामध्ये जर पाहिलं गेलं 1/1/2024 31/12/2024 रिक्त झालेली पदे आणि त्याच सोबत 25 ची होणारी रिक्त पदे अशी एकूण मिळून 15,631 हा आकडा आता त्यांनी दिलेला आहे. एवढी पदे आपल्याला भरायची आहे. तुम्ही म्हणणार बाबो मास्तर, मग आता 1 लाख 2 लाख 3 लाख लाखोच्या वर पोरं फॉर्म भरणार आणि 15,000 631 ही पदं भरणार आहेत. मग आपल्याला करायचं काय? काहीच करायचं नाहीये. तू फक्त कामाला लाग, दुसऱ्यांच्या उचापत्या करणं बंद कर, दुसऱ्यांचे बर्थडे बंद कर, दुसऱ्याचं जाऊळ मुंजा लग्न बंद कर, दुसऱ्याच्या डीजे मध्ये जाऊन जाणं नाचणं बंद कर. सर्वात पहिले तू काय कर, कामाला लाग रे बाबा, लागला नसशील तर. कारण बाकीचे पोरं बरेच कामाला लागले आणि पुढे निघून गेले, पण वेळ गेलेली नाही मित्रांनो. आजही ताकदीनं तुम्ही काम जर केलं तर ह्यापैकी एकच पद तुम्हाला लागतं, ते एक पद तुमच्या वाट्याला येणार आहे. फक्त अभ्यास आहे का अभ्यास, अभ्यास दोन्ही अभ्यासच यायला पाहिजे, हे ते लक्षात ठेवा. प्रॉब्लेम काय व्हायला लागला आपला, आपला प्रॉब्लेम असा आहे की आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं दाखवायचं. मी आता तो शब्द वापरू शकत नाही ना, है ना. तर एक लक्षात घ्या, आपलं ठीक आहे, आपलं झाकून ठेवा, पण आपला अभ्यास चालू द्या ना, आपला अभ्यास चालू द्या. त्याला असं काही करू नका की बाबा बघू परीक्षा आल्यावर मग अभ्यास करू. मग कसा अभ्यास करायचा आहे, त्याचं नियोजन कसं करायचं, मी ते पण व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये ते पण तुम्हाला तयार करून देईल. त्यासाठी हे चॅनल पहिले सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. वेळोवेळी मी आता PYQ सुद्धा घेणार आहे पोलीस भरतीची, PYQ, ठीक आहे. आणि गरज जर पडली ना PYQ ची मी मोफत बॅच देणार आहे, हे पण लक्षात ठेवा. पोलीस भरती PYQ मोफत बॅच देणार आहे, हे पण लक्षात ठेवा. कारण विद्यार्थ्यांसाठी, तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी, गोरगरीब विद्यार्थी असतील तर एवढं तर मी करू शकतो ना, खारीचा वाटा एवढा तर उचलू शकतो ना, है ना. PYQ मोफत तर देऊ शकतो ना तुम्हाला. तर लवकर हे सबस्क्राईब करा, लवकर ती बॅच मी टाकणार आहे. PYQ previous year question paper फुकट, कशी फुकट देणार आहे मी, ठीक आहे. चला समजून घ्या आता. आता पुढे जर सरकलं, पद कोणते कोणते आहेत हे लक्षात घ्या. आता पद थोडं झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा, पदांचा जर विचार जर केला राजा, पदांचा विचार जर केला, पोलीस शिपाई, पोलीस शिपाईची जागा आहे 12,399, ठीक आहे, 12,400 थोडक्यात. पोलीस शिपाई चालक, चालकाची आहे 234, ठीक आहे, बँड्समॅन 25, त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई 2393 आणि कारागृह शिपाई 580, एकूण मिळून 15,631 जागा निघालेल्या आहेत, लक्षात ठेवा. 15,631 एक जागा आपली आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार मास्तर आता खूपच कमी आहे, काही पोट्टे डिप्रेशन मध्ये निघून जातील, मग कसं होणार आहे? तू डिप्रेशन मध्ये जाऊन तसंही तुझं काहीच होणार नाहीये, लक्षात ठेव. तू स्वतःला सेल्फ मोटिवेट कर. जगातला कोणताही मोटिवेटर तुम्हाला मोटिवेट करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला मोटिवेट करत नाही. आणि सर्वात जास्त, सर्वात मोठे मोटिवेटर किंवा आपले प्रेरणादायी जे असतात ते आपले आई वडील असतात. आई वडिलांकडे बघून तुम्ही तयार व्हा, सुरुवात करा, लढायला सुरुवात करा, ठीक आहे. चला सरकूया पुढे. आता बघा इथे हे बाकी गोष्टी आहेत, त्यांचं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या एवढ्या काही डिटेलमध्ये सांगायची गरज नाही. फक्त महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगून देतो यातल्या, ज्या मी बघितलेल्या आहेत, ज्या मला वाटतं की तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या. आता बघा यांनी जे दिलेलं आहे ना राजा, आता त्यांनी प्रस्तावना टाकली होती, ठीक आहे. प्रस्तावना टाकल्यानंतर काही गोष्टी उलगडा झाला की MPSC म्हणजे आयोगाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या आयोगातील पक्ष पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे 50% भरण्यास सुद्धा अनुमती दिलेली आहे. म्हणजे सरळ सेवेचे जे विद्यार्थी आहेत, जे तयारी करतायत, तेही लावा ताकद आहे की नाही, लावा ताकद, हे लक्षात घ्या. इथून सुरुवात करा तुम्ही, देण्यात आलेली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने 100% रिक्त पदे तातडीने अर्जंटली भरण्यास सांगितलेले आहेत. तातडीने भरणे आवश्यक आहे. कोणती? पोलीस भरतीची. पोलीस भरतीची कायदा आणि सुव्यवस्था लक्षात घेता असं त्यांचं म्हणणं आहे. हरकत नाही, आता कायदा असो सुव्यवस्था असो, कसा चाललाय काय चाललाय महाराष्ट्राचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ठीक आहे. परंतु आपल्याला काय आहे सध्याच्या स्थितीला अभ्यास महत्वाचा आहे, ठीक आहे. मग आता बघा पुढे सरकूया. हे सगळे गोष्टी बघत असताना महत्वाची गोष्ट इथं काय कळली आहे, 50% पद भरण्यासाठी सरळ सेवेची अनुमती दिलेली आहे. आणि इथं येथील दिनांक ठीक आहे, हे काही गरज नाही एवढी तुम्हाला. OMR च्या मार्फत परीक्षा घेण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. OMR च्या मार्फत हा इथं मुद्दा दिलेला आहे. OMR च्या मार्फत परीक्षा घेण्यास लेखी परीक्षा असणार आहे, OMR च्या मार्फत ती घेण्यात येणार आहे. त्यामुळं एक चांगली गोष्ट, चांगली बाब आहे. OMR असेल तर चांगली गोष्ट आहे, घोटाळे होण्याची शक्यता कमी आहे, हे पण लक्षात ठेवा OMR च्या पद्धतीने. कारण जर ऑनलाईन पद्धतीने जर गेलं तर मी उघड उघड सांगतो घोटाळे होण्याची शक्यता असते, ठीक आहे. OMR पद्धतीने घेतलं तर ठीक आहे, हाय लेवलवर घोटाळे होतील तर होतील, पण शक्यता नसतेच, हे लक्षात ठेवा, शक्यता नसतेच, तेवढा तर माझा विश्वास आहे त्याच्यावर. आता याची फीस बघा, नॉर्मली 450 ओपन साठी आणि नंतर 350 प्रवर्गातील, मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी 450 आणि 350. विद्यार्थ्यांना बघा, आम्ही गोरगरिबापर्यंत जी बॅचेस पोहोचवतो ते 200, 300, 500 रुपयापर्यंत पोहोचवतो. फीसच तुमची किती चालली आहे, 450, 550. पण आता काय आहे, आपल्याला ते भरणं गरजेचं आहे, ठीक आहे. त्याच्यावर आपण काही आता सध्याच्या स्थितीला काही करू शकत नाही, ते फॉर्म भरणं गरजेचं आहे, एवढी फीस भरणं, कारण त्यांनाही खर्च आहे. पोलीस भरतीच्या जी यंत्रणा आहे त्यांना खर्च आहे, पण हरकत नाही आता सध्याच्या स्थितीला. आता बघा, हे सगळ्या गोष्टीची प्रोसेस दिलेली आहे. जास्त डिटेलिंग मध्ये जर जायचं असेल तर maharashtra.gov.in याच्यावर तुम्ही जाऊन चेक करू शकता. पण एक लक्षात घ्या दादांनो, मित्रांनो, आपल्याला सध्याच्या स्थितीला एक प्रकारे जर पाहायला गेलं की आपल्याला एकदम भरारीनं काम करावं लागणार आहे. जसं आपण शिथिलतेने पडलो असेल की ठीक आहे आता येईल पोलीस भरती, काही पोरं तसे पडलेले असतील तेही कामाला लागा, हे लक्षात ठेवा. आणि कामाला लागत असताना एक प्लॅनर बनवा, त्या प्लॅनरच्या हिशोबाने चला. मराठी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मग नंतर GK असेल, या सगळ्यांची कशा पद्धतीने तयारी करता येईल याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने त्याची तयारी करायची आहे.
परंतु एक ती तयारी, प्लॅनर, त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे त्याच्यावर अंमलबजावणी पण होणं गरजेचं आहे. आपण काय करतो, टाइम टेबल बनवतो पण अंमलबजावणी होत नाहीये. ते अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टीने गोरगरीब रसातळातील विद्यार्थी प्रशासनामध्ये कामात जाण्यासाठी, तिथं सेवा देण्यासाठी तो तत्समतेने आणि एकदम तत्परतेने उभा राहायला पाहिजे. हीच माझी एकदम प्रांजळ मताने अपेक्षा असते नॉर्मली. तर आपल्याला इथं ताकदीनं काम करायचंय. मी एकच सांगेल शेवट जाताना, तुम्हाला अभ्यासाला एकदम आणि एकदम ग्राउंडसाठी सुद्धा लावा ताकद. ह्या नोटवर मी थांबत आहे. तुम्ही लावा ताकद, अभ्यासाला लागा. जय हिंद.